दरम्यान राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate हे आज धुळे जिल्हा दौऱ्यावर आले असून ते धुळे शहरातल्या टॉप लाईन हॉटेल या ठिकाणी मुक्कामाला थांबलेले आहेत. आज धुळे शहरात Manikrao Kokate आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी हॉटेलच्या बाहेर पत्त्यांच्या माळा दाखवत त्यांचा जोरदार निषेध केला आहे. याच परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नागेंद्र मोरे यांनी.
राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate हे आता चांगलेच अडचणीत सापडले आहे. यानंतर धुळे शहरामध्ये आज त्यांचा दौरा होत आहे. अशातच विरोधी पक्ष आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करत आहे. आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत, काय नेमके त्यांची मागणी आहे, आपण त्यांच्याकडे जाऊन काय आपली नेमकी मागणी आपण या ठिकाणी आंदोलन करत आहात?
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या पवित्र अशा विधिमंडळाच्या मंदिरामध्ये माणिक कोकाटे सारख्या कॅबिनेट मंत्र्याने त्या ठिकाणी ऑनलाईन रमी जुगार खेळून या ठिकाणी पुरोगामी महाराष्ट्राचा त्या ठिकाणी अपमान केलेला आहे आणि अशा मंत्र्याची तात्काळ त्या ठिकाणाहून हकालपट्टी करावी याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय आणि अशा मंत्र्यांना आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये प्रवेशाला बंदी करतोय.
नक्कीच आपण पाहिलं या ठिकाणी शिवसैनिक असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, चांगलं या ठिकाणी आक्रमक झालेला आहे. या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने काळे झेंडे दाखवत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आता कृषी मंत्री यावर आता काय नेमकी प्रतिक्रिया देतात हे येणाऱ्या काळात पाहणं महत्वाचं असणार आहे. NDTV मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.